नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माननीय डॉक्टर खासदार श्रीकांत एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस इंदोली येथे शिवसेना तालुका प्रमुख तुषार निकम यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. सतारा कराड तालुक्यातील इंदोली येथे माननीय डॉक्टर खासदार श्रीकांत एकनाथजी शिंदे साहेब यांचे वाढदिवसानिमित्त मंगळवार 4 फेब्रुवारी रोजी इंदोली येथे कराड उत्तरचे शिवसेना तालुका प्रमुख श्री तुषार रामराव निकम यांनी शालेय विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना वह्या व पेन वाटप करण्यात आले होते. यावेळी इंदोली येथील उपसरपंच सुरेश संकपाळ, धनाजी जाधव, संभाजी गायकवाड, विकास सोसायटीचे संचालक अतुल निकम, जगन्नाथ हत्ते, महेंद्र पवार, युवराज संकपाळ, शुभम जाधव, विजय पवार, किरण कदम तसेच शिवसेनेचे पदाधिकारी व गावातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. शिवसेना तालुका प्रमुख श्री तुषार निकम यांनी असे अनेक उपक्रम वाढदिवसानिमित्त राबवले आहेत. यावेळी शालेय विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे सावट पसरलेले दिसून आले. शिक्षक, विद्यार्थी व गावातील नागरिकांनी श्री तुषार निकम यांचे अभिनंदन केले. IndiaNews28 Satara व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.